नमस्कार. सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. जाहीर निषेध. परभणी येथील संविधानाची विटंबना झाल्यामुळे घेरडी गाव कडकडीत बंद. परभणी येथील संविधानाची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ सांगोला तालुक्यातील घेरडी हे गाव कडकडीत बंद करून घेरडी ग्रामस्थ रस्त्यावर या प्रकरणाबाबत आक्रोश करताना दिसून येत आहेत. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. एका माथेफिरूने त्या संविधानाच्या प्रतीची विटंबना केली. संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्यानंतर शहरातील आंबेडकरी अनुयायी प्रचंड संतप्त झाले. त्यातच परवा परभणीमधील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला व या प्रकरणी कालपासून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. 14 तारखेला सूर्यवंशी यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं होतं. मात्र परवा सकाळी 15 डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्यामुळे आंबेडकरी जनता अधिकच पेटून उठली आहे. याच अनुषंगाने घेरडी गावातील सर्व समाज बांधव एकत्र येऊन जाहीर निषेध करत रस्त्यावर उतरले आहेत. बाजारपेठा, दुकाने, शाळा, महाविद्यालये सगळीकडे शुकशुकाट अनुभवायला येत आहे. यावेळी भाजप सरकार सत्तेवर आल्यानंतर दलित विरोधी, संविधान विरोधी घटना घडत असतात हे राज्यातील आंबेडकरी जनतेला प्रकर्षानं जाणवतंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या समाजकंटकावर तात्काळ कारवाई करावी व योग्य न्याय मिळवून द्यावा अशी मागणी घेरडी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.